कोरेगाव तालुक्याच्या कोलवडीत हिट अँड रनचा प्रकार. बेफाम कार चालकाने अकरा वर्षाच्या मुलीला ठोकरले, जागीच ठार. अन्य दुचाकीला धडक देऊन कार चालक कार सोडून पसार, दोघे जखमी. कोलवडी, तालुका कोरेगाव येथे खंडाळा शिरोळ राज्यमार्गावर सोमवारी रात्री सात वाजण्याच्या सुमारास भरधाव वेगाने आलेल्या स्विफ्ट डिझायर कारने चुकीच्या दिशेने जाऊन अकरा वर्षाच्या मुलीला जोरदार ठोकर दिली. त्यामध्ये ती जागीच ठार झाली. त्यानंतर कार चालकाने अन्य दोन दुचाकींना धडक दिली आणि कार सोडून पळून गेला. या अपघात प्रकरणी अज्ञात वाहन चालकाच्या विरोधात कोरेगाव पोलीस ठाण्यात मध्यरात्री दीड वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान अपघातात ठार झालेल्या मुलीचा मृतदेह घेण्यास नातेवाईकांनी नकार दिला असून वाहन चालकाला जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत अंत्यविधी न करण्याचा पवित्रा घेतल्याने सातारच्या जिल्हा शासकीय रुग्णालयासमोर मोठा तणाव निर्माण झाला आहे. याबाबत सातारोड पोलीस दूरक्षेत्र येथून समजलेल्या माहितीनुसार कोलवडी गावच्या हद्दीत सोमवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास पांढऱ्या रंगाची Maruti Suzuki Swift Dzire car क्रमांक एम एच अकरा बी एक्स झिरो दोनशे पन्नास ही भरधाव वेगाने आली आणि चुकीच्या दिशेने जाऊन कार चालकाने जान्हवी सतीश जगदाळे वय अकरा हिला जोरदार ठोकर दिली. त्यामध्ये ती जागीच ठार झाली. त्यानंतर कार चालकाने पुढे जाऊन एका दुचाकीला धडक दिली. या अपघातानंतर कार सोडून तो पळून गेला. दुचाकीवरील रामदास दत्तू दिसले आणि सुशांत रामदास दिसले, दोघे राहणार परतवडी, हे जखमी झाले आहेत. अपघाताचा मोठा आवाज झाल्याने ग्रामस्थांसह युवकांनी कोलवडीच्या मुख्य चौकात गर्दी केली होती. त्यानंतर तातडीने जखमींना उपचारार्थ दाखल केले. जान्हवी हिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सातारच्या क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा सर्वसाधारण रुग्णालयात नेला. रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी लवकर शवविच्छेदन केले नाही, त्यामुळे नातेवाईकांचा संताप अनावर झाला. त्यातच कार चालकाला पोलिसांनी अटक न केल्याने संतप्त झालेल्या नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास आणि अंत्यविधी न करण्याचा पवित्रा घेतला. मोठ्या प्रमाणावर जमाव मंगळवारी सकाळी नऊ वाजल्यापासून सातारोडमध्ये जमला होता. पोलीस अधिकाऱ्यांनी नातेवाईकांशी चर्चा करून समजूत घालण्याचा प्रयत्न केला, मात्र नातेवाईक ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. या प्रकरणी ज्योतिराम एकनाथ जगदाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोरेगाव पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महिला पोलीस उपनिरीक्षक दीपिका मुसळे अधिक तपास करत आहेत.